दिवाळी मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. लक्ष्मीपूजननिमित्त बॉम्बे स्टॉक एक्सचेंजमध्ये मुहूर्ताचं ट्रेडिंग करण्यात आलं. सालाबादाप्रमाणे यंदा सहा वाजून पंधरा मिनिटांनी ट्रेडिंग बेल देण्यात आली.
Are not able to capture the rangoli and diyas.
मुहूर्ताच्या ट्रेडिंग दरम्यान गुंतवणूकदारांमध्ये उत्साहाचं वातावरण बघायला मिळालं. सेन्सेक्सनं तीनशे चोपन्न अंकांनी उसळी घेतली होती. पासष्ट हजार दोनशे एकोणसाठ वर तो पोहोचला. तर निफ्टी शंभर अंकांनी वाढून एकोणीस हजार पाचशे पंचवीस पूर्णांक पंचावन्न अंकांवर पोहोचला.
Are not able to capture the rangoli and diyas.
मुहूर्ताच्या ट्रेडिंग वेळी लार्ज कॅप कंपन्यांच्या तुलनेमध्ये स्मॉल कॅप कंपन्यांच्या शेअर्सना अधिक पसंती मिळाली.
Are not able to capture the rangoli and.
गुंतवणूकदारांमध्ये आज उत्साह चांगलाच आपल्याला पाहायला मिळतोय, कारण का muhurat trading झालेला आहे. सहाशे पॉईंटनं सेन्सेक्स जो आहे हा ओपन झालेला आहे आणि आता जर आपण या ठिकाणी बी एस ई या ठिकाणी जर पाहायला गेलं तर गुंतवणूकदारांमध्ये एक चांगला विश्वास आपल्याला पाहायला मिळतोय. उत्साहाचं वातावरण जे आहे हे आपल्याला पाहायला मिळतंय. निफ्टी एकशे वीस अंकांनी आज मुहूर्त ट्रेडिंगला ओपन झालेले आहे, तर सेन्सेक्स हा सहाशे पॉईंटनं ओपन झालेला आहे. त्यामुळे हे एक चांगले संकेत गुंतवणूकदारांना मिळत आहेत आणि अशाच पद्धतीचा उत्साह जो आहे हा आपल्याला गुंतवणूकदारांमध्ये आहे, कारण का ज्या पद्धतीनं आज muhurat trading झालेलं आहे, गुंतवणूकदारांचा असा विश्वास आहे की येणारं हे वर्ष जे आहे हे अधिक गुंतवणूकदारांसाठी चांगलं आहे, शेअर मार्केटसाठी चांगलं आहे, अशा पद्धतीचा विश्वास या गुंतवणूकदारांमध्ये आहे. आणि आपण जर या ठिकाणची चित्र पाहायला गेलं तर सहा वाजून पंधरा मिनिटांनी ट्रेडिंग बेल झाली आणि त्यानंतर आता जर पाहायला गेलं, सर क्या कहेंगे, कैसा मार्केट है और आगे कैसा रहेगा ये साल?
खाली आज के दिन और कोई बात नहीं करने का। फुल तेजी में, आगे भी फुल तेजी भी रहेगा। राम का राज्य आ रहा है इस देश के अंदर, मार्केट तो तेजी में ही रहेगा.
मतलब ये शुभ संकेत है,
हाँ जी, शुभ संकेत एकदम चार सौ पॉइंट ऊपर है मार्केट भाई साहब, शुभ शुभ संकेत ही है.
शुभ संकेत है आज. हा विश्वास आपण पाहतोय गुंतवणूकदारांचा. गुंतवणूकदारांचा असं स्पष्ट म्हणणं आहे की येणारं वर्ष हे अधिक चांगलं असणार आहे आणि मुहूर्त ट्रेडिंगच्या माध्यमातून गुंतवणूकदारांचा एक वेगळा उत्साह जो आहे हा आपल्याला पाहायला मिळतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट हर्षद गोरकासह विशाल पाटील, न्यूज एटीन लोकमत, मुंबई.
फक्त गुंतवणूकदारांना नव्हे, महाराष्ट्रातल्या सगळ्या स्तरातल्या सगळ्यांनाच हा येणारं वर्ष हे आनंदाचं, सुख समृद्धीचं जावो हीच आपण प्रार्थना करूया. बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय. ताज्या बातम्यांकरता काही क्षणात आपण पुन्हा भेटूया. पहा फक्त न्यूज एटीन लोकमत.